अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. आपल्या सर्वांचे माझ्या या मराठी यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत. स्वामी महाराजांच्या कृपेने आपल्या सर्वांच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. होळी हा आपल्या हिंदू धर्मातील प्रमुख सणांपैकी एक सण असून होळी हे वाईटावर चांगल्याच्या विजयाचं प्रतीक मानलं जातं. या दिवशी लोक होलिका दहन करतात आणि त्यानंतर रंगाची होळी खेळून हा दिवस साजरा करतात. हा दिवस अतिशय शुभ मानला जातो. असं म्हणतात की या दिवशी जर आपण काही उपाय, जर काही सेवा केल्या तर आपल्या सर्व अडचणीतून, समस्येतून आपल्याला मुक्तता मिळते. त्याचबरोबर या दिवशी देवी लक्ष्मी मातेची जर विशेष सेवा केली, पूजा केली तर लक्ष्मी मातेचा कृपाआशीर्वाद आपल्यावर, आपल्या कुटुंबावर राहतो. आणि म्हणूनच आज आपण या व्हिडिओमध्ये या होळीच्या दिवशी आईनं आपल्या मुलांवरील सर्व संकट, विघ्न, बाधा दूर होण्यासाठी एक उपाय जाणून घेणार आहोत. हा उपाय म्हणजेच आईनं या होळीच्या दिवशी आपल्या मुलांसाठी एक दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि या दिव्यामध्ये मी एक वस्तू सांगणार आहे, तर ती वस्तू टाकायची आहे, जेणेकरून आपल्या मुलावरची सर्व संकट, विघ्न, बाधा दूर होणार आहेत. त्याचबरोबर त्याला प्रत्येक कामामध्ये यश मिळणार आहे, त्याची प्रगती होणार आहे, भरभराट होणार आहे. आता असा कोणता दिवा आईनं होळीच्या दिवशी आपल्या मुलांसाठी प्रज्वलित करायचा आहे, त्याचबरोबर दिव्यामध्ये कोणती अशी वस्तू टाकायची आहे याविषयीची अगदी महत्त्वपूर्ण माहिती आपण अगदी थोडक्यात जाणून घेणार आहोत. तर ही माहिती जाणून घेण्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून महत्त्वपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. त्याचबरोबर चॅनलवर जे नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपले असेच येणारे नवनवीन माहितीमय आणि भक्तिमय व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तसेच व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. सर्वच आईवडिलांना आपल्या मुलांची विशेष काळजी असते, चिंता असते. आपल्या मुलावर कोणतेही संकट, विघ्न, बाधा येऊ नये असेच आपल्या आईवडिलांना वाटत असते. परंतु आईवडिलांनी कितीही मुलांची, मुलीची काळजी केली तर देखील आपल्या मुलांना काही ना काही समस्या, अडचणी येत असतात. मग त्या नोकरी संबंधित येतात, व्यवसाय संबंधित येतात, शिक्षणासंबंधित येतात किंवा आपल्या मुलाचा विवाह ठरत नाही किंवा एखाद्या मुलाला सतत आजारपण लागून राहिलेलं असतं, एखाद्यानं आपल्या मुलावर केलेली करणी बाधा असेल किंवा आपल्या मुलाला येणारं सततचं टेन्शन, यामुळे आईवडील चिंतेत पडतात आणि मग ते काही उपाय, ते तोडगे, सेवा करायला सुरुवात करतात. असेच जर काही उपाय जर आपण काही विशिष्ट तिथींना जर केले तर त्याचा आपल्या मुलांना निश्चित फायदा होतो. त्याचबरोबर आपल्या कुटुंबावरती देखील त्याचा सकारात्मक परिणाम होतो. आणि म्हणूनच आपल्याला एक उपाय ह्या होळीच्या दिवशी करायचा आहे. तर हा उपाय आईनं आपल्या मुलांसाठी करायचा आहे. या होळीच्या दिवशी सकाळी आईनं लवकर उठून आपल्या घराची साफसफाई करायची आहे. साफसफाई करत असताना आपल्या घरातील फरशी पुसत असताना या पाण्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आहे आणि थोडंसं खडे मीठ टाकायचं आहे आणि या पाण्यानं आपल्या घराची फरशी पुसायची आहे, साफसफाई करायची आहे, जेणेकरून आपल्या घरामध्ये जी नकारात्मकता पसरलेली आहे तर ती दूर होण्यास यामुळे मदत होणार आहे.
त्यानंतर आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्या मुलांच्या तसेच आपल्या कुटुंबातील प्रत्येक व्यक्तीच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला चिमूटभर हळद, थोडंसं खडे मीठ, त्याचबरोबर चिमूटभर काळे तीळ टाकायचे आहेत. आणि जर तुमच्याकडं गंगाजल असेल तर ते गंगाजल यामध्ये टाकायचं आहे आणि या पाण्यानं घरातील कुटुंबातील सर्वांनीच या दिवशी स्नान करायचं आहे, जेणेकरून आपल्यामध्ये जी नकारात्मकता असेल तर ती दूर होण्यास मदत होणार आहे. आणि त्यानंतर आईने गव्हाच्या पिठाच्या कणकेचे 8 दिवे बनवायचे आहेत. हे दिवे बनवत असताना यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आहे, यामध्ये मिठाचा वापर करायचा नाही. त्याचबरोबर यामध्ये थोडंसं मोहरीचं तेल घालायचं आहे. जर तुमच्याकडं मोहरीचं तेल नसेल तर तुम्ही यामध्ये देशी गाईचं थोडंसं तूप घालायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला ही कणिक मळायची आहे. कणिक मळत असताना भगवान श्री हरी विष्णूंचं नामस्मरण करायचं आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या बीजमंत्राचा जप करायचा आहे. त्याचबरोबर आपल्या मुलावरची जी काही विघ्न आहेत, बाधा आहेत तर ते दूर करण्यासाठी माता लक्ष्मी, भगवान श्री हरी विष्णू, भगवान भोलेनाथांना या दिवशी प्रार्थना करायची आहे. त्यानंतर देवघरातील देवांची विधिवत पूजा करायची आहे आणि पूजा झाल्यानंतर या ठिकाणी आईनं एक दिवा या कणकेचा प्रज्वलित करायचा आहे. हा दिवा प्रज्वलित करत असताना यामध्ये देशी गाईचं तूप घालायचं आहे. त्याचबरोबर कलावेची वात घालायची आहे. जर तुमच्याकडं कलावेची जर वात नसेल तर तुम्ही तुमच्या घरामध्ये कापूस असेल तर त्याची जोड वात करून घालायची आहे. त्यानंतर या दिव्यामध्ये तुम्हाला चिमूटभर हळद घालायची आहे, चिमूटभर पिवळी मोहरी घालायची आहे, 2 लवंग घालायचे आहेत आणि चिमूटभर काळे तीळ घालायचे आहेत. आणि असा हा दिवा आपल्या या देवी देवतांजवळ, इष्टदेवतांजवळ आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. या दिवशी माता लक्ष्मीची, भगवान श्री हरी विष्णूंची, भोलेनाथांची विशेष सेवा देखील करायची आहे. या दिवशी दिवसभर आईनं माता लक्ष्मीचं, भगवान श्री हरी विष्णूंचं, भगवान भोलेनाथांचं नामस्मरण करायचं आहे. आपल्या मुलावरती जे काही विघ्न आहे, संकट आहे, कितीही मोठी अडचण असेल तर ती दूर करण्यासाठी या तिन्ही देवतांना, आपले इष्ट देवतेला प्रार्थना करायची आहे. कोणतीही सेवा करत असताना अगदी मनापासून आणि श्रद्धेने केली तर त्याचं आपल्याला निश्चित फळ प्राप्त होत असतं. त्याचबरोबर आपण हा देवघरात जो दिवा प्रज्वलित केलेला आहे तर हा दिवा आपल्याला अखंड दिवसभर चालू ठेवायचा आहे, प्रज्वलित ठेवायचा आहे, विजू द्यायचा नाही, याची आपल्याला विशेष काळजी घ्यायची आहे. त्यानंतर तुळशी मातेची आपल्याला विशेष सेवा करायची आहे. तुळशीला पाणी घालत असताना या पाण्यामध्ये आपल्याला एक चमच्याभर गाईचं कच्चं दूध घालायचं आहे, चिमूटभर हळद टाकायची आहे आणि हे जे पाणी आहे तर हे पाणी आपल्याला तुळशीला अर्पण करायचं आहे. त्यानंतर तुळशीला 11 प्रदक्षिणा घालायच्या आहेत. भगवान श्री हरिविष्णूंचं नामस्मरण करायचं आहे. आपल्या मुलांवरील सर्व विघ्न संकट दूर करण्यासाठी या तुळशी मातेला म्हणजेच लक्ष्मी मातेला आपल्याला प्रार्थना करायची आहे.
त्यानंतर पिंपळाच्या झाडाखाली जाऊन पिंपळाच्या झाडाची आईनं पूजा करायची आहे. ही पूजा करत असताना या पिंपळाच्या झाडाला जल अर्पण करायचं आहे. जल अर्पण करत असताना यामध्ये गाईचं कच्चं दूध अगदी चमच्याभर घालायचं आहे, काळे तीळ घालायचे आहेत, चंदन घालायचं आहे आणि चिमूटभर हळद घालायची आहे. आणि हे जे पाणी आहे तर हे पाणी आपल्याला या पिंपळाच्या झाडाच्या मुळाशी अर्पण करायचं आहे. त्यानंतर या पिंपळाच्या झाडाची विधिवत पूजा करायची आहे आणि त्यानंतर आईनं या पिंपळाच्या झाडाच्या मुळाशी हा जो कणकेचा दिवा आपण बनवलेला आहे तर तो प्रज्वलित करायचा आहे. हा दिवा प्रज्वलित करत असताना या दिव्यामध्ये चिमूटभर हळद घालायची आहे, चिमूटभर पिवळी मोहरी घालायची आहे, चिमूटभर काळे तीळ घालायचे आहेत आणि यामध्ये मोहरीचे तेलाचा वापर करायचा आहे. मोहरीच्या तेलाचा दिवा या पिंपळाच्या झाडाखाली लावला जातो. पिंपळाचं झाड हे पूजनीय आणि अत्यंत पवित्र मानलं जातं. आपल्या हिंदू धर्मशास्त्रानुसार भगवान श्री हरी विष्णू पिंपळाच्या मुळामध्ये, केशव देठात, नारायण फांद्यामध्ये, भगवान हरी पानामध्ये आणि फळामध्ये सर्व देवी देवता वास करत असतात. आणि म्हणूनच आपण या पिंपळाच्या झाडाची आईनं आपल्या मुलांवरची सर्व संकट, विघ्न, बाधा दूर होण्यासाठी पूजा करायची आहे. आता अशा प्रकारे पूजा झाल्यानंतर हा जो दिवा आहे तर तो प्रज्वलित केल्यानंतर या पिंपळाच्या झाडाला 11 प्रदक्षिणा घालायच्या आहेत. प्रदक्षिणा घालत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या भगवान श्री हरी विष्णूंच्या बीज मंत्राचा जास्तीत जास्त वेळा जप करायचा आहे. त्यानंतर या पिंपळाच्या झाडाला आणि या पिंपळातील देवी देवतांना अगदी मनापासून नमस्कार करायचा आहे, हात जोडायचे आहेत आणि तुमच्या मुलावर जे काही विघ्न आहे, संकट आहे तर ते दूर करण्यासाठी या सर्व देवी देवतांना भगवान श्री विष्णूंना प्रार्थना करायची आहे. त्यानंतर तिन्ही सांजेच्या वेळेला आपला जो मुख्य प्रवेशद्वार आहे, दरवाजा आहे, तर त्या दरवाजाच्या बाहेरच्या बाजूला आपल्याला जो कणकेचा दिवा केलेला आहे तर तो प्रज्वलित करायचा आहे आणि या दिव्यामध्ये आपल्याला म्हणजेच आईनं मोहरीचं तेल घालायचं आहे. त्याचबरोबर यामध्ये चिमूटभर पिवळी मोहरी घालायची आहे, चिमूटभर हळद घालायची आहे, चिमूटभर काळे तीळ घालायचे आहेत, 2 लवंगा घालायच्या आहेत आणि 2 भीमसेनी कापराच्या वड्या घालायच्या आहेत. आणि असा हा दिवा आपल्या मुख्य प्रवेशद्वारा समोर प्रज्वलित करायचा आहे. आणि त्यानंतर जे आता आपले उरलेले जे कणकेचे 5 दिवे आहेत तर ते 5 दिवे घेऊन आईनं आपल्या देवघरातील इष्टदेवतांसमोर, आपल्या देवी देवतांसमोर बसायचं आहे. माता लक्ष्मी, भगवान श्री विष्णूंसमोर बसायचं आहे आणि या 5 दिव्यामध्ये देशी गाईचं तूप घालायचं आहे. यामध्ये चिमूटभर पिवळी मोहरी, चिमूटभर काळे तीळ घालायचे आहेत, 2 लवंग घालायचे आहेत, 2 भीमसेनी कापराच्या वड्या घालायच्या आहेत आणि यामध्ये कलावेची वात घालायची आहे. जर तुमच्याकडं कलावेची वात नसेल तर तुम्ही तुमच्या घरामध्ये जी असेल तर ती जोड वात घालायची आहे. परंतु असे काही जर आपण उपाय जर करत असो तर त्यासाठी आपल्या घरामध्ये कलावेची वात असणं आवश्यक आहे.
त्यानंतर अशा प्रकारे हे जे दिवे केले आहेत तर त्यामध्ये आपल्याला ही वात घातल्यानंतर हे दिवे प्रज्वलित करायचं आहे. आणि आईनं आपल्या घरामध्ये जरी 2 मुलं असतील, 3 मुलं असतील किंवा तुमच्या घरामध्ये जरी लहान मुलं असेल तरी देखील त्यांच्यासाठी देखील आपण हा उपाय करू शकता. तर आईनं हे जे दिवे आहेत तर ते प्रज्वलित करायचे आहेत. प्रज्वलित केल्यानंतर आपल्या देवघरातील देवी देवतांना या दिव्यानं ओवाळायचं आहे. ओवाळत असताना तुमच्या मनामध्ये तुमच्या मुलांविषयी जी काही संकट असतील, बाधा असतील ते सर्व बोलून दाखवायचे आहेत. शिक्षणासंबंधित असेल, व्यवसायासंबंधित असेल, नोकरी संबंधित असेल, तुमच्या मुलाचा जरी विवाह ठरत नसेल किंवा सतत त्याला आजारपण असेल किंवा कोणतीही कितीही मोठी अडचण असेल तर ती दूर करण्यासाठी आपल्या या देवघरातील देवी देवतांना प्रार्थना करायची आहे. आपल्या मुलाच्या प्रगतीसाठी, भरभराटीसाठी, आपल्या मुलाच्या उदंड आयुष्यासाठी. आणि अशा प्रकारे आता ही सेवा झाल्यानंतर आपला जर मुलगा एक असेल, 2 असतील तर त्या सर्वांसाठी आपण एवढेच कणकेचे दिव्यांचा वापर करायचा आहे. आणि या दिव्याने आपल्या मुलाला किंवा मुलीला आपल्याला ओवाळायचं आहे, 7 वेळा ओवाळायचं आहे. आणि ओवाळत असताना देखील आपल्या मुलावरील इडापिडा टळू दे, प्रत्येक कामात त्याला यशप्राप्ती होऊ दे, भरभराट होऊ दे, आजारपण दूर होऊ दे, विवाहात येणारे अडचणी दूर होऊ दे, एखाद्यानं करणी बाधा केली असेल तर ती दूर होऊ दे, जी काही तुमच्या मनामध्ये इच्छा, मनोकामना, समस्या, अडचण असेल तर ती बोलत 7 वेळा आपल्या मुलाला मुलीला ओवाळायचं आहे. जर तुमच्या घरामध्ये 2 मुलं असतील तरी देखील त्या दोन्ही मुलांना तुम्हाला याच दिव्याने ओवाळायचं आहे. अशा प्रकारे सर्वांना ओवाळून झाल्यानंतर हे दिवे लगेचच आपल्या घराबाहेर काढायचे आहेत. आता सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच आपण हा जो उपाय करत आहोत तर हा उपाय अगदी शांतपणे करायचा आहे. कोणाशीही काहीही न बोलता, कोणाशीही वादविवाद हा उपाय करताना व्हायला नाही पाहिजे. घरामध्ये शांतता असायला हवी, तरच तुम्हाला या उपायाचा फायदा होणार आहे. त्यानंतर हे दिवे लगेचच घराच्या बाहेर नेऊन ठेवायचे आहेत. त्यानंतर हे दिवे विझू द्यायचे आहेत. तोपर्यंत तुम्ही होळीची विधिवत पूजा करून यायची आहे आणि पूजा करून आल्यानंतर पुन्हा हे दिवे घेऊन जायचं आहे आणि कोणालाही कळणार नाही अशा प्रकारे होळीकडं पाठ करून उभं राहायचं आहे आणि हे दिवे या होळीमध्ये, पेटत्या होळीमध्ये फेकून द्यायचे आहेत. त्यानंतर पुन्हा एकदा शांतपणे घरी यायचं आहे, कोणाशीही एकही शब्द न बोलता. आणि घरी येत असताना घरामध्ये प्रवेश करताना आपले हातपाय स्वच्छ धुवायचे आहेत आणि त्यानंतरच घरामध्ये प्रवेश करायचा आहे. त्याचबरोबर घरामध्ये आल्यानंतर आपल्याला म्हणजेच आईनं भीमसेनी कापराच्या 5 ते 6 वड्या घ्यायच्या आहेत, 2 ते 3 लवंगा घ्यायच्या आहेत आणि तमालपत्राची 2 पानं घ्यायची आहेत. आणि या सर्व वस्तूवरती आपल्याला एक तुरटीचा खडा ठेवायचा आहे आणि या सर्व वस्तू घरामध्ये पेटवायच्या आहेत. या वस्तू पेटवल्यानंतर याचा जास्तीत जास्त कसा धूर होईल याची आपल्याला विशेष काळजी घ्यायची आहे. म्हणूनच आपल्याला यामध्ये भीमसेनी कापराचा वापर जास्त करायचा आहे. भीमसेनी कापूर हा नकारात्मकता शोषून घेण्याचं काम करत असतो. त्याचबरोबर भीमसेनी कापराच्या सुगंधानं लक्ष्मी माता आपल्या घराकडं आकर्षित होत असते आणि तिला आमंत्रित करण्यासाठी आपल्याला ही सेवा करायची आहे. त्यानंतर आपल्या घराच्या दरवाजा, खिडक्या सर्व उघडं ठेवायचं आहे, जेणेकरून आपल्या घरातील नकारात्मकता घराबाहेर जाईल. त्याचबरोबर आपल्या घराच्या संपूर्ण कानाकोपऱ्यात हा धूर आपल्याला पसरवायचा आहे, जेणेकरून आपल्यावरची सर्व संकट, विघ्न, बाधा दूर होण्यास मदत होणार आहे. त्यानंतर घराच्या बाहेर आणून आपला जो मुख्य प्रवेशद्वार आहे, जिथूनच आपल्या घरामध्ये नकारात्मकता प्रवेश करते, तर तिथं देखील आपल्याला हा धूर जास्तीत जास्त करायचा आहे, जेणेकरून आपल्या घरामध्ये येणारी नकारात्मकता दूर होईल आणि लक्ष्मी माता या भीमसेनी कापराच्या सुगंधानं आपल्या घराकडं आकर्षित होईल. अशा प्रकारे तुम्हाला ही अगदी साधी, सोपी परंतु अत्यंत प्रभावी सेवा या होळीच्या दिवशी करायची आहे. होळीच्या दिवशी जरी तुम्हाला शक्य झाली नाही तरी देखील तुम्ही अमावस्या, पौर्णिमा, संकष्टी एकादशी अशा काही विशिष्ट तिथी असतात, तर त्या तिथींना जर तुम्ही असे जर उपाय करत राहिला तर तुमच्या मुलावरची सर्व विघ्न, संकट, बाधा दूर होण्यास मदत होणार आहे. तुमच्या मुलावर कितीही मोठी अडचण असेल, कितीही मोठं संकट असेल किंवा त्याच्या शिक्षणामध्ये, नोकरीमध्ये सतत काही ना काही अडचणी येत असतील, त्याला जर सतत आजारपण लागून राहिलेलं असेल, कोणत्याही प्रकारची जर एखाद्यानं करणी बाधा केली असेल तर ती देखील दूर होण्यास यामुळे मदत होणार आहे. तुमचं कितीही मोठा संकट असेल तर ते दूर होईल. त्याचबरोबर तुम्ही अशा प्रकारे जर भीमसेनी कापूर आणि मी सांगितलेल्या जर वस्तू घरामध्ये जर जाळत राहिला तर तुमच्या घरामध्ये जी नकारात्मकता पसरलेली असेल तर ती देखील दूर होण्यास मदत होणार आहे आणि ज्यामुळे तुमच्या घरामध्ये सुखसमृद्धी टिकून राहणार आहे. लक्ष्मी मातेचा वरदहस्त तुमच्यावर, तुमच्या कुटुंबावर राहणार आहे आणि लक्ष्मी मातेच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होणार आहेत. तर अशा प्रकारे आपल्याची ही माहिती, आजचा हा व्हिडिओ इथंच थांबवते. ही माहिती, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून जरूर कळवा. जर काही समस्या अडचणी असतील तर तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. लवकरच भेटू अशाच एका नवीन माहितीमय आणि भक्तिमय व्हिडिओसोबत.